आपण बघितलं असाल, संपूर्ण देशामध्ये विविध आंदोलन सुरू होते ओबीसीतनं या ठिकाणी आरक्षण मागण्याकरता, पण ई डब्ल्यू एसचा निर्णय झाल्यानंतर मात्र दहा टक्के आरक्षण मिळाल्यानंतर त्या दहा टक्के आरक्षणामध्ये ओबीसीच्या बाहेर असलेले आणि त्या त्यामधून ज्यांना ई डब्ल्यू एस आरक्षण मिळालं त्यांची आज नोकऱ्यामध्ये, शिक्षणामध्ये बघा, आज सर्वात जास्त ई डब्ल्यू एसमध्ये फायदा मिळतो आहे. देवेंद्र फडणवीसच्या सरकारने, आमच्या सरकारने ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण आणि सोबतच सारथीसारख्या योजना ज्यातनं मराठा समाजाला प्रचंड मजबूती देण्याचं काम आज या महाराष्ट्रामध्ये होतं आहे. म्हणजे देशामध्ये सर्वात जास्त ई डब्ल्यू एसमध्ये आज महाराष्ट्राला फायदा झाला आहे. आणि मग खरं तर मराठा समाजाला न्याय देणे आणि ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण जाऊ नये, एक टक्काही आरक्षण ओबीसी समाजाचं कुठं जाऊ नये, ही भूमिका नेहमीच भारतीय जनता पार्टीची राहिली आहे. आणि सोबतच मराठा समाजालाही त्या ठिकाणी न्याय दिला गेला पाहिजे ही भूमिका राहिली आहे.